ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अडगांव बुद्रुक सेंट्रल बँकेकडे वरीष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, पुरेशा प्रमाणात रोकड नसल्याने ग्राहक वेठीस. तेल्हारा तालुक्यातील अडगांव बुद्रुक येथे सेंट्रल बँक ऑफ इंडियाची शाखा कार्यरत आहे, परंतु गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून येथे पुरेशा प्रमाणात रोकड नसते. कधी 5,000 घ्या, कधी 10,000 घ्या, तर कधी कधी 3-3 दिवस ठणठण गोपाळ असतो. त्यामुळे दिवसेंदिवस येथे गर्दी वाढत आहे. कॅश काउंटर एकच असल्यामुळे ग्राहकांना नाहक त्रास होत आहे. याकडे गावातील पुढारी किंवा बँकेचे अधिकारी लक्ष द्यायला तयार नाहीत.
बँक ग्राहकांच्या मते येथील चांगल्या कर्मचारी वर्गाची त्वरित बदली करण्यात येते, याकडे मात्र वरिष्ठ अधिकारी यांचे लक्ष असते, मात्र बाकीच्या बाबतीत अधिकारी लक्ष देत नाहीत. या बँकेत डबल कॅश काउंटर असणं गरजेचं आहे. ग्राहकांना कॅश पुरेल एवढा पैसा असणे गरजेचे आहे. कधी कधी तर खेडेपाड्यातून येणारा ग्राहक कित्येक तास पैसे काढण्यासाठी लाईनीत उभा राहतो. बँक गावात व्यवस्थित सुरू असतानाच 1 किलोमीटर अंतरावर ही बँक नेऊन ठेवली आहे. गावातील ग्राहकांना, अंध अपंगांना, निराधारांना किती त्रास सहन करावा लागत असेल हे मात्र वरिष्ठ अधिकारी वर्गाला दिसत नसावे, असे ग्राहकांचे म्हणणे आहे. एवढी मोठी बँक पण तिचे एखादे ATM गावात असू नये ही खेदाची बाब आहे. तरी याकडे लक्ष केंद्रित करून बँक ग्राहकांना न्याय द्यावा अशी समस्त गावकऱ्यांची मागणी आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय भटकर, तेल्हारा, अडगांव बुद्रुक.